नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. रियांश आणि ईशाचा अंतिम भाग आज अपलोड करत आहे. रियांश ईशा भाग 18. रियांश आणि ईशाच्या लग्नाची तारीख निघाली. दुसऱ्या दिवशी ईशा ऑफिसला आली. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, तुला काय खरेदी करायची असेल तर ती करून घे. सगळे विधी अगदी सोपस्कार पद्धतीने होणार आहेत. आणि हो, परवा लग्नाच्या खरेदीला जायचं आहे. ईशा म्हणाली, हो चालेल. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, आपल्या लग्नाच्या आधी आपली एंगेजमेंट होईल आणि मग लग्न. ईशा म्हणाली, सर, तुम्ही म्हणाल तसं. रियांश ईशाला म्हणाला, बाबांनी तयारी चालू केली का? ईशा म्हणाली, हो. आज नातेवाईकांची नावं काढते. पत्रिकेमध्ये छापायला लागतील ना. ॲड्रेस वगैरे नंतर सांगा मला. रियांश म्हणाला, नंतर कशाला स्वीटहार्ट, जास्त वेळ वाया घालवायचा नाही आपल्याला. फक्त महिना राहिला आहे. पुढच्या 10 दिवसांमध्ये आपली एंगेजमेंट होईल. रियांशने हिमांशूला कॉल केला. हिमांशूला म्हणाला, हिमांशू, माझ्या केबिनमध्ये ये. हिमांशू रियांशच्या केबिनमध्ये आला. रियांश त्याला म्हणाला, आपल्या सगळ्या स्टाफला बाहेर बोलवून घे. मी आणि ईशा बाहेर येतोच. रियांश ईशाला घेऊन बाहेर आला. रियांश त्याच्या स्टाफला म्हणाला, तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. रियांशने ईशाच्या हातामध्ये हात घातला आणि सगळ्यांना म्हणाला, ईशा ही माझी फ्युचर वाईफ होणार आहे. माय लव, माय स्वीटहार्ट, माझी ईशा. तुम्हाला सगळ्यांना आत्ताच इन्व्हाइट करतो. आम्ही दोघं पण एका मंथने लग्न करणार आहोत. तुमच्या सगळ्यांच्या चाललेल्या चर्चा आता तुम्ही थांबवू शकता. तुम्हाला सगळ्यांना मी आमच्या लग्नासाठी आत्ताच इन्व्हाइट करतोय. सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या वाजवल्या आणि त्यांचं दोघांचं पण अभिनंदन केलं. सगळ्यांना ईशाचा हेवा वाटत होता. काय कायांना आश्चर्य वाटत होतं. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भावना होत्या. पण शेवटी ईशा रियांशची झाली. रियांश त्याच्या केबिनमध्ये गेला. ईशा सुद्धा तिचं तिचं काम करत होती.
रियांशच्या केबिनमधून ईशा त्याला स्पष्ट दिसायची आणि त्याने ईशाला कॉल केला, ईशा आतमध्ये येतेस का? ईशा म्हणाली, आता काय? रियांश तिला म्हणाला, अगं ये ना, थोडं बोलायचंय. ईशा आतमध्ये आली. रियांश ईशाला म्हणाला, ईशा आपल्या दोघांचं एंगेजमेंटसाठी हॉल बुक झालेला आहे. उद्या दोघांच्या पण घरचे एंगेजमेंटसाठी रिंग घ्यायला जाऊ. मी डॅडला तसं सांगितलेलं आहे. रियांश ईशाला म्हणाला, ईशा उद्यापासून घरीच थांब. तुझं पार्लर, मेकअप, तुला काही आवरायचं असेल तर आवरून घे. मेहंदी सगळं बुक कर. ईशा त्याला म्हणाली, सर मी ते करते, पण मी येत जाईन ना कामाला? रियांश तिला म्हणाला, स्वीटहार्ट कशाला टेन्शन घेतेस? एवढं फक्त 2 दिवसांनी एंगेजमेंट आहे. तुला तुझी तयारी व्हायला पाहिजे. आपल्याला शॉपिंग पण करायची आहे. मी पण कंटिन्यू नसणार आहे. हिमांशूला मी सांगेल तसं तो अटेंड करेल सगळं. रियांशने तिला जवळ घेतलं आणि त्याच्या मांडीवर तिला बसवलं. ईशा म्हणाली, अहो सर काय करताय तुम्ही हे? ऑफिस आहे आपलं. कोणीतरी येईल ना. रियांश ईशाला म्हणाला, आलं तर आलं. मी कोणाला घाबरत नाही. तुला माहीत आहे ना? आणि जरी आलं तरी ते लाजून परत जातील. आपल्याला घाबरायची काहीच गरज नाही. ईशा रियांशला म्हणाली, तुम्ही नसाल घाबरत किंवा लाजत पण नसाल, पण मी लाजते ना. आणि तिने तिचे दोन्ही हात त्याच्या गळ्यात टाकले आणि त्याला म्हणाली, तुम्हाला म्हटले ना मी, हे सगळं लग्नानंतर, तोपर्यंत माझ्यापासून लांब राहायचं. रियांश तिला म्हणाला, लग्नानंतर? बरं असं का? रियांशने त्याच्या डॅडला कॉल केला आणि म्हणाला, डॅड माझ्या लग्नाची तारीख मला पुढच्या आठवड्यातच पाहिजे. ईशा म्हणाली, काय माणूस आहे हा? ती पुढे काय म्हणणार इतक्यात रियांशने तिचं तोंड दाबलं आणि तिला म्हणाला, शांत बस.
सुमित तिकडनं म्हणाला, अरे पण आता महिन्यानंतरची तारीख घेतली आपण, ती योग्य आहे. गुरुजी म्हणत होते ना. रियांश सुमितला म्हणाला, नाही डॅड, मला घाई आहे, प्लीज. सुमित समजून गेला. सुमित म्हणाला, बरं ठीक आहे बाबा, तू म्हणशील तसं. आणि त्याने फोन ठेवला. ईशा त्याच्याकडे पाहतच म्हणाली, काय केलं ते? महिन्यानंतरची तारीखच ठीक होती ना? एवढी कसली घाई झाली आहे तुम्हाला? रियांश ईशाला म्हणाला, ईशा, तुला माझ्या आयुष्यात आणायची मला घाई झाली आहे आणि माझ्यापासून सारखी दूर जातेस ना लग्न झाल्यानंतर. सारखी म्हणत असतेस ना लग्न झाल्यानंतर करा, लग्न झाल्यानंतर, मग आता लग्न होऊ दे की. आणि आता एक महिना नाही तर फक्त एकच आठवडा राहिला आहे. आता एक मीटिंग आहे माझी, तेवढी अटेंड करणार आहे आणि तुझ्या आईबाबांना ज्वेलर्सच्या दुकानात बोलवून घे. आपल्या दोघांची पण एंगेजमेंट रिंग घ्यायची आहे. का त्यांना मी फोन लावून सांगू? ईशा म्हणाली, नको, मी सांगते. ईशाने तिच्या आईबाबांना सांगितलं. रियांशची मीटिंग झाली आणि तो ईशाला म्हणाला, आपल्याला जायचं आहे. रियांशने त्याच्या मॉम डॅडला सुद्धा सांगितलं. सुमित म्हणाला, रियांश मला वेळ नाही, तुझी मम्मा येईल. आणि रियांश लग्नाची सुद्धा ज्वेलरी आणि साड्या वगैरे काही घ्यायच्या असतील तर आत्ताच घ्या, कारण की एका आठवड्यामध्ये लग्न करायचं तर नंतर वेळ मिळणार नाही. मला यायला जमणार नाही. मला वेळ भेटला की नंतर तुम्हाला जॉईन होईल. रियांश म्हणाला, ओके डॅड. सुमित त्याला म्हणाला, तुझी मम्मा आणि रिया येतील दोघे जणी, तुमच्या तिघांच्या पण चॉईस करून आणा. रियांश म्हणाला, ओके डॅड. रियांश ईशाला घेऊन ईशाच्या घरी पोहोचला. ईशाचे आई बाबा आवरून तयार होते. ईशाने त्यांना आधीच सांगितलं होतं. रियांशने चांगली मोठ्या ज्वेलर्सच्या दुकानासमोर गाडी थांबवली. त्याचे दोन बॉडीगार्ड त्याच्या साईडलाच होते.
रियांशची मम्मा आधीच येऊन बसली होती. दोघांना पण त्यांच्या एंगेजमेंट रिंग चूज करायला लावल्या. रियांश ईशाला म्हणाला, ईशा, तुझ्या पसंतीने तू आपल्या दोघांसाठी पण रिंग चूज कर. ईशाने त्या दोघांसाठी पण एक छान डायमंड रिंग चूज केली. खूपच सुंदर एंगेजमेंट रिंग होत्या दोघांच्या पण. रियांशने तिच्यासाठी व्हाईट कलरचा लॉंग वन पीस आणि तिला त्याच्यावर सूट होईल अशी डायमंड ज्वेलरी घेतली. रियांश ईशाची दोघांची पण खरेदी झाली. 2 दिवसांनी रियांश आणि ईशाची एंगेजमेंट होणार होती. सगळ्यांना इन्व्हिटेशन देण्यात आलं. मोठमोठे बिझनेसमॅन सुद्धा रियांशच्या एंगेजमेंटला येणार होते. आणि एंगेजमेंटचा दिवस आला. संध्याकाळी त्या दोघांची पण एंगेजमेंट होती. रियांशची एंगेजमेंट म्हटल्यावर नंबर वनच असणार. दोघेही हॉलवर आले. फटाक्यांची आतिषबाजी झाली. दोघांनी पण एकमेकांना एंगेजमेंट रिंग घातली. रियांश ईशाच्या कानामध्ये हळूच म्हणाला, कॉंग्रॅच्युलेशन्स मिस ईशा. आता फक्त 5च दिवस राहिले आहेत आपल्या लग्नाला. कधी एकदा तू आपल्या घरी येतेस असं मला झालंय. दोघांचे पण सगळ्यांनी कॉंग्रॅच्युलेशन केलं. सगळे गेस्ट ह्या एंगेजमेंटमध्ये सामील होते. ईशा तिच्या घरी आली. चाळीतले लोकसुद्धा ईशाच्या घरच्यांना म्हणायला लागले, खरंच ईशाने नशीब काढलं बरं का रियांशने. खूप मोठी पत्रिका त्या दोघांच्या लग्नाची छापली होती. सगळ्यांना इन्व्हिटेशन देण्यात आलं. रियांश आणि ईशाचं लग्न अगदी धूमधडाक्यात होणार होतं. ईशाने मेहंदी काढली होती आणि त्याच्यावर हार्टमध्ये रियांशचं नाव कोरलं होतं. आदल्या दिवशी रियांशने ईशाला कॉल केला. हाय स्वीटहार्ट, उद्या आपल्या लग्नाचं संगीत आहे, मग तयारी कुठपर्यंत आली? घरी ईशा त्याला म्हणाली, घरी आईबाबांची नुसती लगबग चालली. रियांश पण म्हणाला, हो, इथे पण तेच चालू आहे. ईशाच्या मैत्रिणीने तिचा फोन कानाला पकडला होता आणि ती बोलत होती. रियांश ईशाला म्हणाला, आता काय करतेस? ईशा त्याला म्हणाली, मेहंदी काढत आहे. रियांश म्हणाला, उद्या लवकर हॉलवरती पोहोचा, उद्या आपलं संगीत आहे. ईशा म्हणाली, हो. रियांशला त्याच्या डॅडने आवाज दिला. रियांश ईशाला म्हणाला, ईशा फोन ठेवतो, डॅड बोलवत आहेत. ईशा म्हणाली, हो बाय. सुमित रियांशला म्हणाला, सगळी तयारी अगदी व्यवस्थित झाली आहे ना रियांश? हॉलवरती मी लक्ष देतच आहे, पण तू पण व्यवस्थित लक्ष ठेव आणि सिक्युरिटी वाढवून घे. उगाच काही विघ्न यायला नको. रियांश त्याच्या डॅडला म्हणाला, तुम्ही निश्चिंत राहा, मी सगळी अरेंजमेंट केली आहे. रियांशची मम्मा त्याला म्हणाली, उद्या संगीत आहे, त्याच्यासाठी तुला ईशाच्या घागऱ्याला मॅचिंग असे दोन कुर्ते काढून ठेवलेले आहेत, त्यातला एक चूज कर. रियांश म्हणाला, हो मम्मा, करतो. दुसऱ्या दिवशी हॉलवरती सगळे आले. ईशाला तिच्या आईबाबांना घ्यायला रियांशने गाडी पाठवली होती आणि त्यांच्या चाळीतली काही माणसं, तिच्या मैत्रिणी, ईशाच्या ओळखीच्या सगळ्यांना लक्झरी बसची सोय रियांशने केली होती. वऱ्हाड अगदी थाटामाटात होतं सगळं. रियांश ईशाचं लग्न अगदी धूमधडाक्यात होणार होतं. रियांश ईशाच्या आधी हॉलवरती पोहोचला. ईशा पण हॉलवरती पोहोचली. तेव्हा ती आली तशी तिच्यासाठी गुलाबाच्या फुलांच्या पायघड्या रियांशने घालायला सांगितल्या. ईशाची आई आणि बाबा तिला म्हणाले, ईशा खरंच तू नशीबवान निघालीस. तुझ्यासारखी मुलगी आमच्या पोटाला आली म्हणजे आमचं भाग्यच, हो का नाही ग? रियांश सर नुसते पैशाने नाही तर मनाने सुद्धा खूप श्रीमंत आहेत. दोघांचं पण संगीत जोरदार झालं. दुसऱ्या दिवशी ईशा आणि रियांशची हळद आणि उटणं होतं आणि मग काय लग्न. रियांश आणि ईशा ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण हळूहळू जवळ येत होता. ईशाने लग्नासाठी बॉटल ग्रीन कलरची छान नऊवारी शिवली होती. ईशाचं रूप अजूनच खुलून आलं होतं. रियांशने पण लग्नासाठी राजेशाही पेशवाई सूट घालणार होता. दोघांना पण मुंडावळ्या बांधल्या. रियांश हातामध्ये हार घेऊन ईशाची वाट पाहत होता. जशी ईशाची लग्न मंडपात एंट्री झाली तसं रियांश ईशाकडे पाहतच राहिला. त्याच्याही नकळत तिला पाहून त्याच्या डोळ्याच्या कडा पाणावल्या. ईशाच्या पहिल्या दिवसापासून त्याला आत्तापर्यंत तिच्यासोबत घालवलेले सगळे क्षण आठवायला लागले. मंगलाष्टका चालू झाल्या.
ईशाचा ऊर भरून आला होता. ईशा मनातच म्हणत होती, हाच तो क्षण ज्याच्यासाठी आम्ही इतकी वाट पाहिली. रियांश सरांसारखा जोडीदार मला भेटणार आहे. माझ्यासारखं भाग्य कोणाचंच नाही. मंगलाष्टका संपन्न झाल्या. दोघेही वधूवरांनी एकमेकांच्या गळ्यात वरमाळा घातली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. फटाके वाजले. पुढील विधी चालू झाले. सप्तपदी. दोघांनी पण एकमेकांना 7 वचनं दिली आणि आयुष्यभर कुठल्याही परिस्थितीत एकमेकांच्या सोबत राहायचं वचन एकमेकांना दिलं. ईशाला रियांशने सगळे सौभाग्य अलंकार घातले. ईशाच्या भांगामध्ये त्याच्या नावाचं सिंदूर भरलं. ईशाचं रूप अगदी खुलून दिसत होतं. लग्नाला आलेल्या सर्व पाहुण्यांनी त्यांना शुभ आशीर्वाद दिले आणि रियांश आणि ईशाची लग्नगाठ बांधल्या गेली आणि त्यांचा शुभविवाह संपन्न झाला. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.